पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणी आमदार जयंत पाटील यांची सावध प्रतिक्रिया. घोटाळ्याची माहिती बाहेर आलेली आहे. या प्रकरणी devendrafadnavis यांनी चौकशी लावली आहे. या चौकशीत योग्य ती गोष्ट पुढे येईल, त्यानंतर त्यावर बोलणं योग्य होईल. अपुऱ्या माहितीवर बोलणं योग्य होणार नाही. चौकशी सुरू झाली असेल तर त्याची माहिती महाराष्ट्रासमोर येईल. हर्षवर्धन सपकाळ यांनी तहसीलदार निलंबित प्रकरणी दिलेली माहिती जर खरी असेल तर त्यात काय दोष आहे, काय झालं हे अजून स्पष्ट झालेलं नाही आणि याचाच अर्थ असा आहे त्याची माहिती मिळाल्यावर त्याच्यावर बोलू. महारवतनाची जागा असेल तर त्याचा नजराणा भरावा लागतो. जर काही या प्रक्रिया असतात त्या काही ॲडप्ट केलेला नाही हे बातमीतून दिसत आहे. आता जर चौकशी चालू असेल तर त्यातून अधिक माहिती मिळेलच. त्याच्यावर एवढ्या लगेच भाष्य करणं योग्य नाही असं मला वाटतं. आमदार जयंत पाटील यांनी हे सांगितलं आहे.
खरेदी केली.
काय आहे,
आणि 21 कोटीचा महसूल असताना स्टॅम्प ड्युटी
500 रुपयाच्या
अशी अशी
500 रुपयेमध्ये.
बॉन्डवरती विकण्यात आले.
अशी माहिती आलेली आहे बाहेर, पण आता devendrafadnavis यांनीच चौकशी लावलेली आहे. त्यात योग्य ती गोष्ट पुढे येईल, त्यानंतर त्याच्यावर बोलणं उचित ठरेल. अपुऱ्या माहितीवर काही बोलणं योग्य नाही. थोडंसं चौकशी सुरूच झालेली असेल तर त्याची माहिती महाराष्ट्रासमोर येईल.
पण सरकारला अंधारला.
धक्कादायक बातमी म्हणजे जे काही तहसीलदार होते सूर्यकांत येवले यांना निलंबित केलेलं आहे. पण हर्षवर्धन सपकाळ यांनी ट्विट केलेलं आहे की सूर्यकांत येवले यांना दुसऱ्या कारणावरून निलंबित केले, त्या जागेसाठी निलंबित केले नाहीत. बोपिडी येथे अग्रिकल्चर डेअरीची शासकीय जागा एका खाजगी माणसाला विकली म्हणून निलंबित केले, पण उठवण्यात आलेलं आहे की सरकारने की बाबा त्या प्रकरणात यांना निलंबित केले.
सरकार
हां, म्हणजे हर्षवर्धन सपकाळ यांनी दिलेली माहिती जर खरी असेल तर हे प्रकरण जे आहे याच्यात काय दोष आहे किंवा काय झालंय ते अजून स्पष्ट झालेलं नाही असा त्याचा अर्थ. त्यामुळं त्याची माहिती कळल्यावर त्याच्यावर बोलू.
नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महारवतनची जागा होती, सरकारच्या ताब्यात होती आणि एवढा मोठा व्यवहार होत असताना सरकारकडून या मध्ये कुठेतरी कानाडोळा जाणीवपूर्वक केला गेला असं वाटतं का? कारण की दुर्लक्ष.
नाही, आता नक्की काय झालंय हे आपल्याला माहीत नाही. महारवतनाची जागा होती, त्यासाठी काही नजराणा भरावा लागतो. ज्या काही प्रोसिजर्स आहेत त्या ॲडप्ट केलेल्या नाहीत असं साधारणपणे बातमी बघितल्यावर दिसतंय. पण आता चौकशी चालू असेल तर त्यातनं आपल्याला अधिक माहिती मिळेल. त्याच्यावर इतक्या लगेच भाष्य करणं योग्य आहे असं मला नाही वाटत.
सध्या निवडणुकीचे वारे सुरू आहेत. काल ajitpawar.
Bureau report, SBN Marathi, Sangli.